तांबोशी गवंडी वाडा ते मोपा ह्या मार्गावरील रस्त्यांच्या हॉडमिक सांबळीकरण कामाचा शुभारंभ आमदार प्रवीण आल्लेकर यांच्या हस्ते झाला सुमारे चाळीस वर्षापासून या रस्त्यांकडे दुर्लक्ष झाल्याने स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते अखेर या महत्वाच्या रस्त्यांच्या कामाला सुरुवात झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आयज हांगा रस्त्याची दुरुस्ती जातात तामोशे तामोशे गावात आणि त्या खातीर आयज ही इनॉग्रेशन जाता त्याचे खूप बरे दिसता की खुपशा दिसांची लोकांची ही मागणी आशिल्ली आणि आयज ही मागणी मागणी ही पूर्ण जाता आणि ताचे आमच्या प्रवीण भाईन बरेच पुढाकार घेतलो असा आणि एफर्ट्स घेतलेले बरोबर त्याचबरोबर जे वांगडी असतात सगळे सदस्य असा पंचायतीचे ताणी बऱ्यापैकी हा इनिशिएटीव घेतलेला आणि जी काम आता सुरू झालेली असा आमच्या ह्या कामां आमच्या एम एल एन बरं सपोर्ट दिला खूप वर्षांची लोकांची मागणी असली आज फाउंडेशन घालून सुरुवात केल्या त्याच्या बद्दल हा एम एल एचे सरपंच पंच यांचे सगळ्यांचे आभार मानता हे जमले लोकांचे सगळ्यांचे आभार मानता हंगासर खूप त्रास जाता लोकांना अक्षरशः भरगी बबडी वयवा वयता वय कितलेशेच जाण पडटाले स्लीप जाताले टू व्हिलरी स्लीप जाताले इतली परिस्थिती वाईट जाल्ली आमचा प्रसाद तिथे सद आवाज उठयतालो सो इतली परिस्थिती वाईट असताना त्या रस्त्याचे जा काम हे खूप महत्त्वाचे असले आणि तिका लागून त्यांना परत खूप देव बरं करू म्हटलं जेई असा डब्ल्यू डी आमचे एई असले किंवा ते स्टाफ असतो धन्यवाद म्हणता जे आज तामोशा गावां खऱ्यांनीच दिसतं पोक गेल्या हंगर खडीत दिसता खूप वर्सं झाली पस्तीस चाळीस वर्सां झाली हंगर कोणी लक्षच देऊ नसले लागून ज्या टायमार ते हा येमार हाय खऱ्यांनीच हांव त्या टायमार टारा प्रॉमिस केले जे रस्तो आहा हा हांगासर ना घरां आसा हांगासर फॅमिलीज जाल्यार त्यांना खऱ्यांनीच गरजेचो असं रोड एस फास्ट रोड आज हांगासर फाउंडेशन स्टोन केलेला असा आणि अशीच कामां कामं जे आज आमच्या उग्या हो मोपा गावचा सरपंचही बरे काम करतात लोकांना खऱ्यांनीच गरज किती ती पहिली थेट सदांत पुढे असतात लागून आज जे काम केले असा लोकांची गरज भागोवपाक ती केली असा जे आज अशीच माझी कामं जे लोकांना खैसर गरज हा सर, सर पहिली कामं करून हा हो देतलं